नमस्कार शेतकरी मित्रांनो, ॲग्रोवनमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. आपण आजच्या ॲग्रोवन शेतमार्केट पॉडकास्टमधून महत्त्वाच्या पाच शेतीमाल बाजाराचा आढावा घेणार आहोत. आज आपण कापूस, सोयाबीन, गहू, आले आणि हळद पिकाच्या बाजाराची माहिती घेणार आहोत. आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनच्या भावात पुन्हा एकदा नरमाई आली आहे. सोयाबीनचे वायदे शुक्रवारी बारा पॉईंट अठरा डॉलर प्रतिबुशेल्सवर बंद झाले होते, तर देशात प्रक्रिया प्लांट्सनी आपले खरेदीचे भाव कमी केले होते. त्यामुळे सोयाबीनला सरासरी चार हजार दोनशे ते चार हजार पाचशे रुपयांचा भाव मिळत आहे. तर सोयातेलच्या पडलेल्या भावाचा दबाव सोयाबीनच्या भावावर येत आहे. ही परिस्थिती आणखी काही दिवस राहू शकते असा अंदाज सोयाबीन बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. कापसाच्या भावावरील दबाव कायम आहे. कापसाचे वायदे आंतरराष्ट्रीय बाजारात आणि देशातील बाजारातही कमी झाले होते. आंतरराष्ट्रीय बाजारातील वायदे शुक्रवारी सत्याहत्तर पॉईंट अठरा सेंट प्रतिपाऊंडवर बंद झाले, तर देशातील वायदे कमी होऊन सत्तावन्न हजार शंभर रुपये प्रतिखंडीवर बंद झाले होते. बाजार समित्यांमधली भावपातळी कमीच होती. कापसाला सरासरी प्रति क्विंटल सात हजार शंभर ते सात हजार पाचशे रुपयांचा भाव मिळाला. कापसाच्या भावातील ही स्थिती आणखी काही दिवस कायम राहू शकते असा अंदाज कापूस बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. देशातील बाजारात गव्हाची भावपातळी कायम आहे. गव्हाचे घटलेले उत्पादन आणि सरकारची खरेदी याचा गव्हाला आधार मिळत आहे, पण दुसरीकडे सरकारच्या धोरणांचाही दबाव दरावर दिसून येत आहे. सध्या गव्हाचे भाव ऐन हंगामातही चांगले आहेत. देशभरात सध्या गव्हाला प्रति क्विंटल सरासरी दोन हजार तीनशे ते दोन हजार आठशे रुपयांच्या दरम्यान भाव मिळत आहे. गव्हाचे हे भाव आणखी काही आठवडे टिकून राहू शकतात असा अंदाज गहू बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. आल्याचे भाव देशातील बाजारात टिकून आहेत. मागील हंगामापासून देशातील आल्याचे उत्पादन कमी झाले आहे, पण दुसरीकडे मागणी चांगली आहे. बाजारातील आवक कमी असल्याने दराला चांगला आधार मिळत आहे. सध्या आल्याचे भाव सरासरी सात हजार ते अकरा हजार रुपयांच्या दरम्यान दिसून येत आहेत. आल्याची ही भाव पातळी आणखी काही दिवस टिकून राहू शकते, तर पुढील काळात बाजारातील आवक कमी झाल्यानंतर दराला काहीसा आधार मिळेल असा अंदाज व्यापारी व्यक्त करत आहेत. हळदीच्या भावातील तेजी कायम आहे. यंदा उत्पादन घटले, पण हळदीला चांगली मागणी आहे. त्यामुळे ऐन आवकेच्या हंगामातही भाव चांगले होते. सध्या हळदीला सरासरी चौदा हजार ते अठरा हजार रुपयांच्या दरम्यान भाव मिळत आहे. यामुळे हळदीला चांगली मागणी राहील, पण लागवडीचे चित्र स्पष्ट झाल्यानंतर दरात काहीसे करेक्शन येऊ शकते. त्यानंतर सणांची मागणी वाढल्यानंतर दराला पुन्हा आधार मिळू शकतो असा अंदाज हळद बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. हा पॉडकास्ट आवडल्यास जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी ॲग्रोवनला आत्ता सबस्क्राईब करा.